आज कालकथित शेजवळ बाबांचं वर्ष श्राद्ध या ठिकाणी आपण प्रथम पुण्यस्मरण या ठिकाणी आपण करत आहोत. झाले एक वर्ष झाले तसे बाबा कुणाला दिसले नाही. या शेजवळ परिवारावर बाबाच्या नंतर एक दुसरा आघात आपण म्हणतो की कालकथित विजयजी वाघ अगदी सर्वांचं मनमिळावू व्यक्तिमत्व, आदरणीय आमचे भेंडाळ्याचे मगनजी तुके तुपे काका यांच्याकडून एकशे एक रुपयाचे या ठिकाणी सप्रेम भेट आलेला आहे. पार्टी त्यांचे आभारी आहे. कारण आदरणीय आमचे सेजळ काका यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचे या ठिकाणी सप्रेम भेट आलेला आहे. पार्टी सर्वांचे मनापासून धन्यवाद. अगदी चार पाच महिन्यापूर्वी काल कथित विजय भाऊ वाघ यांचंही या ठिकाणी दुःखद असं निधन या ठिकाणी झालेलं आहे. दुसरा परिवार या सेजळ परिवाराच्या दुसरा आघात आपण म्हणूया. कित्येक दिवस येतील, कित्येक दिवस जातील. ह्या व्यक्ती अशा असतात की डोंगराआड गेलेला सूर्य आपल्याला दिसून येईल, परंतु माती आड गेलेली व्यक्ती आपल्याला पुन्हा दिसून येणार नाही. म्हणून त्या व्यक्तीच्या फक्त जी काही आठवणी या ठिकाणी मागं असतात. म्हणून एक सुंदरस कालकथित सेजळ बाबांच्या जीवनावर सुद्धा आणि कालकथित विजयजी वाघ भाऊ यांच्या जीवनावर सुद्धा आधारित एक सुंदरस गीत आपल्या समोर सादर होणार आहे. कृपया आपण या ठिकाणी शब्द शब्दाकडे असं लक्ष असू द्या. मनवाऱ्यावान फिरतय, मनवाऱ्यावान फिरतय, एका जागी बसना. मनवाऱ्यावान फिरतय, मनवाऱ्यावान फिरतय, एका जागी बसना. सारी दुनिया दिसते मला माझ धनी दिसेना.
सारी दुनिया दिसते मला माझ धनी दिसेना. सारी दुनिया दिसते मला माझ धनी दिसेना.
मनवाऱ्यावाल फिरतय, मनवाऱ्यावाल फिरतय, एका जागी बसेना. सारी दुनिया सारी दुनिया दिसते मला माझं धनी दिसेना.
सारी दुनिया दिसते मला माझ धनी दिसेना. सारी दुनिया दिसते मला माझ धनी दिसेना.
भास होतो आम्हा इथे असल्यावानी, भास आम्हा होतो इथे असल्यावानी, ऐकून कवी गायकाची गाणी, ऐकून कवी
गायकाची गाणी, ऐकून कविताची गाणी.
अरे हसरा चेहरा डोळ्यासमोर, अन हसरा चेहरा डोळ्यासमोर का ग हसना? अन हसरा चेहरा डोळ्यासमोर, अन हसरा चेहरा डोळ्यासमोर का ग हसना? सारी दुनिया दिसते मला माझं धनी दिसेना.
सारी दुनिया दिसते मला माझ धनी दिसेना. सारी दुनिया दिसते मला माझ धनी दिसेना.
मनवाऱ्यावानी फिरतय, मनवाऱ्यावानी फिरतय, एका जागी बसेना. सारी दुनिया दिसते मला माझ धनी दिसेना.
सारी दुनिया दिसते मला माझ धनी दिसेना. सारी दुनिया दिसते मला माझ धनी दिसेना.
सारी दुनिया दिसते
मला माझ धनी दिसेना. सारी दुनिया दिसते मला माझ धनी दिसेना. सारी दुनिया दिसते मला माझ धनी दिसेना.